विचारून पहा म्हणजे बाबा विचार तुम्ही विचारा प्रश्न तो.
बाळासाहेबांचे कट्टर हिंदुत्ववादी विचार लोकांच्या मनामनापर्यंत, घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम या शिवसैनिकांनी केलं. आज ते संपूर्ण शिवसैनिक एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये खऱ्या शिवसेना शिवसेनेमध्ये एकवटलेले आहेत.
काल परवा हाणामारी झाली आव्हाड आणि पडळकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये, या घटनेकडे कसं पाहता तुम्ही?
हे बघा, आता मी विधानसभेचा सदस्य नाही, पण खऱ्या अर्थानं Maharashtra च्या विधिमंडळाच्या काही परंपरा आहेत. विधिमंडळाचा एक मान सन्मान आहे. तो जो प्रकार आम्ही टीव्हीवरती पाहिला, कारण की ज्या विधिमंडळामध्ये मी सुद्धा स्वतः आमदार म्हणून 15 वर्षे काम केलेले आहे, असे प्रकार कधी त्या विधिमंडळामध्ये मागच्या भूतकाळात आपल्या Maharashtra त तरी कधी पाहायला मिळाले नव्हते. निश्चितच तो जो काय प्रकार झाला तो निंदनीय आहे. त्याचं समर्थन निश्चितच त्या ठिकाणी कोणी करू शकणार नाहीत. आणि आपल्या विधानसभेचे अध्यक्ष असतील, आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, यांनीसुद्धा सांगितलेलं आहे की जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई केल्या जाईल आणि मला वाटते कारवाईला सुरुवात झालेली आहे.
राज ठाकरेंनी जे काय म्हटलं आहे की आम्ही शाळाही बंद करू शकतो Marathi भाषा, त्याच्यावर नितेश राणेंनी बोलताना असं म्हटलं की शाळा काय बंद करता, मदरसे बंद करा, मदरशामध्ये आतंकवादी तयार होतात. तुम्ही कसं पाहता?
नाही, ही गोष्ट खरी आहे की आपल्या ज्या काही Marathi शाळा आहेत किंवा आपल्या Maharashtra मधल्या सगळ्या शाळा आहेत, या सगळ्या शाळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं शिक्षण आणि संस्कार दिले जातात. आणि म्हणून आपल्या शाळा ह्या बंद केल्यापेक्षा नितेश राणे जे म्हटलेले आहेत की मदरशामध्ये ज्या प्रकारचं शिक्षण दिलं जातं आणि त्या ठिकाणी जसे की धर्मांध समाज निर्माण करण्याचं काम त्या मदरशामधून सातत्यानं त्या ठिकाणी केलं जातं. आणि म्हणून जर आपण स्वतःला कट्टर हिंदुत्ववादी समजत असू तर आपला रोख या ठिकाणी हिंदुत्वाला विरोध करणाऱ्या लोकांकडे किंवा संस्थाकडे असला पाहिजे.
गायकवाड आहेत, संजय शिरसाट आहेत, तर यांच्या प्रकरणावरून सरकार अडचणीत आलं होतं. पक्षाचे नेते म्हणून तुम्ही यांना काय सल्ले द्याल?
हे बघा, त्याबद्दल काय त्यांना निर्देश द्यायचे ते आपले पक्षाचे मुख्य नेते एकनाथराव शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत. खरं म्हणजे पक्षामध्ये असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांना पक्षाची शिस्त, पक्षाची गरिमा सांभाळण्याची आवश्यकता आहे. आपल्या एखाद्या अनावधानानं म्हणा किंवा कुठल्याही कारणानं जर त्या ठिकाणी पक्षावर बोलण्याची संधी विरोधकाला मिळत असेल तर निश्चित असं कृत्य आम्ही कोणीही, त्यात आम्ही नेते म्हणून असो, आमदार असतील, खासदार असतील किंवा पक्षाचे प्रमुख पदाधिकारी असतील, या सगळ्यांनीच ती सांभाळण्याची आवश्यकता आहे. आणि मला वाटते तशा प्रकारच्या सूचना आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेबांनी सगळ्यांना दिलेल्या आहेत.
हा ब्रँड जो आहे हे हिंदुत्वाची ओळख आहे, कसं वाटतं?
100% बाळासाहेब ठाकरे या देशामधले कट्टर हिंदुत्ववादी नेते म्हणून संपूर्ण भारत देशानं नाही तर जगानं सुद्धा त्यांना हिंदू नेता म्हणून मान्यता दिली. पण दुर्दैव असं आहे की आज त्यांचा वारस सांगणारे वारसच गर्व से कहो हम हिंदू म्हणायला त्यांची जीभ धजावत नाही किंवा बाळासाहेबाची भाषणाची सुरुवात किंवा सुरुवातीच्या काळामध्ये उद्धवसाहेबसुद्धा शिवसेनेच्या व्यासपीठावरून येथे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, मातांनो आणि भगिनींनो म्हणायचे. आज ते वाक्य त्यांच्या तोंडातून नाहीसं झालेलं आहे. आणि म्हणून हिंदुत्ववादी जो बाळासाहेबांचा ठाकरे ब्रँड होता त्याच्यापासून आताही त्यांची वंशजच अगदी मैलोगणती दूर गेलेली आहेत. आणि बाळासाहेबांच्या खऱ्या अर्थानं कट्टर हिंदुत्ववादी विचाराचा वारसा आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब ही भगवी पताका खांद्यावर घेऊन त्या ठिकाणी पुढे वाटचाल करत आहे.
आज संजय राऊत त्याचा पहिला पार्ट प्रसारित झाला, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंनी असं म्हटलंय की म्हणजे निवडणूक आयोगाला त्यांनी धोंड्याची उपमा दिली, धोंडा, आणि या धोंड्याला शेंदूर फासणारे दिल्लीत बसले आहेत.
हे बघा, खऱ्या अर्थानं संजय राऊताच्या याच्यावर बोलणं म्हणजे मला तरी त्या ठिकाणी संयुक्तिक वाटत नाही. पण एक ध्यानात ठेवा की ज्यावेळेस लोकसभेमध्ये यांना चांगलं यश मिळालं त्यावेळेस निवडणूक आयोग चांगला होता. विधानसभेमध्ये लोकांनी यांना भुईसपाट केलं तर यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करायच्या ऐवजी निवडणूक आयोगाला यांनी त्या ठिकाणी दोष आणि शिव्या श्राप द्यायला सुरुवात केली. खरं म्हणजे निवडणूक आयोग ही या देशातली एक स्वायत्त संस्था आहे. त्यांना आपल्या घटनेनं एक प्रकारचे अधिकार त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि म्हणून निवडणूक आयोग त्याचं काम करतो. कोण निवडून येतं कोण हरतं याच्याशी निवडणूक आयोगाचा काही संबंध नसतो. पण मला वाटते आज जे निवडणूक आयोगावर आरोप करतात त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण केलं तर मला वाटते त्याचं.
म्हटलंय की माझा पक्ष, माझ्या पक्षाचं चिन्ह चोरलं आणि माझे बापालाही चोरायला निघाले होते, पण जनतेचं प्रेम कसं चोरतील?
हे बघा, त्यांनी जर बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचं हिंदुत्व हे जर त्यांनी सांभाळलं असतं तर आज ही वेळ म्हणण्याची त्यांच्यावर आली नसती. आज तुम्ही बघत असाल तर या Maharashtra मध्ये यांनी स्वतःला मुख्यमंत्रीपदाची खुर्ची मिळवण्यासाठी बाळासाहेबांच्या विचाराला, हिंदुत्ववादी विचाराला बाजूला सारलं आणि ज्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा बाळासाहेबांनी आयुष्यभर विरोध केला, ज्या बाळासाहेबांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये शिवसैनिकाला घडवलं, त्याच शिवसेनेला घेऊन उद्धवसाहेब मुख्यमंत्रीपदासाठी काँग्रेस राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून बसले. मला वाटते त्याच वेळेस त्यांचा हा विषय संपलेला होता. ते नक्की बाळासाहेबांचे सुपुत्र म्हणून त्यांच्या प्रॉपर्टीचे ते वारस होऊ शकतात, पण खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे विचार त्यांनी सोडल्यामुळं विचाराचे ते वारसदार नाहीत. म्हणून माझा बाप चोरला आणि माझा पक्ष चोरला आणि हे केलं. उद्धव साहेबाचं पक्षासाठी काय योगदान आहे?
उद्धव साहेबांनी किती शिवसेनेसाठी आंदोलनं केलेत, कधी जेलमध्ये गेलेत, एखादी पोलीस केस त्यांच्या अंगावर आहे. आणि म्हणून ही जी शिवसेना वाढवली ती बाळासाहेबांच्या विचारानं आणि शिवसैनिकांच्या त्यागातून. शिवसैनिकांनी ज्या शेकडो